काय सांगाल, आज कुठल्या संदर्भात तुम्ही निवेदन दिलेलं आहे अधिकारी साहेबांना?
आज आम्ही माननीय कलेक्टर महोदय यांना जळगाव MIDCमध्ये जे काल MIDCमध्ये मोरया ग्लोबल कंपनी म्हणून आहे केमिकल कंपनी, तिथे जे आग लागली होती त्या आगीमध्ये काही मृत्युमुखी पडले कामगार किंवा जे जखमी झाले त्यांना आर्थिक निधी मिळावा यासाठी आम्ही आज कलेक्टर महोदयांना निवेदन दिलं. मृत्यूंची संख्यामध्ये जे आहेत त्यांना 10 लाख रुपये मिळावे आणि जे जखमी आहेत त्यांना 5 लाख रुपये मिळावे यासाठी आम्ही आज कलेक्टर महोदयांना निवेदन दिलं.
नाव तुमचं?
माझं नाव संदीप मांडोडे. आम्ही रामेश्वर कॉलनीचेच रहिवासी.
आतापर्यंत किती लोकांचे बुवा हानिकारक झालेले आहेत तिथं?
आणि आतापर्यंतच्या जवळजवळ 7 ते 8 लोकांचं अंदाजे आला आहे, पण जखमींची संख्या खूप आहे.
मागे पण असं प्रकरण घडलेलं होतं तिथं?
हो, मागे पण सिद्धार्थ केमिकल म्हणून जे आहे त्या कंपनीमध्ये असा स्फोटक घडला होता आणि याला उद्योजक आणि औद्योगिक महामंडळाचे अधिकारी सर्वस्व जबाबदार आहे. निष्काळजीपणा असा आहे की औद्योगिक महामंडळाचा जे प्राथमिक उपचार म्हणून ज्या गोष्टी लागतात, जसं ॲम्ब्युलन्स असेल किंवा अग्निशामक असतील किंवा जे काही प्राथमिक उपचारासाठी जे लागणारे कामगारांना सेफ्टी काही असेल, ह्या कोणत्याही पद्धतीचे तिथं अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळे हा जो प्रकार आहे, उद्योजकां आणि औद्योगिक महामंडळाचे अधिकारी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न खूप वेळेस करतात.
मागे गेलेले ते लोकांचे जे नुकसान झाले त्या लोकांना काही भरपाई शासनाने काही केली होती का?
शासनाने अजूनपर्यंत त्याला कोणतीही नुकसान भरपाई केली नाही. आता निवडणुका तोंडावर असल्या कारणाने काही मंत्री महोदयांनी आर्थिक निधी मंजूर करून देऊ असं आश्वासन दिलंय, पण मागील सिद्धार्थ केमिकलमध्ये असाच प्रकार घडला होता, तेव्हा का नाही त्या कामगारांना आर्थिक निधी मंजूर केला होता? गीतांजली केमिकल कंपनीमध्ये जो काही कामगारांचं जे प्रमाण असं झालं होतं, स्फोटक जेव्हा घडलं होतं तेव्हा त्यांना नाही दिलं होतं. मग आता निवडणुकीच्या तोंडावर फक्त तुम्ही निधी जाहीर करतायत, मग किती दिवसात देणार आहात तसं त्यांनी डिक्लेअर करावं, नाही तर अन्यथा जळगाव शहरात औद्योगिक महामंडळाचे उदय सामंत जे साहेब आहेत, उद्योगमंत्री किंवा मुख्यमंत्री साहेब असतील, हे जेव्हा या इथं प्रचार सभेला येतील, यांनी जर लवकरात लवकर निधी जर नाही दिला या कामगारांना, तर आम्ही यांना काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही.
अधिकारी साहेबांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
अधिकारी साहेबांनी सांगितले, ज्या काही आहे कामगारांच्या बाबतीत ज्या काही समस्या आहेत त्यांनी सविस्तर मांडल्यात की ज्या काही आदेश द्यायचे होते त्यांना की बुवा जसं की औद्योगिक मंडळाने काय काय नियम केलेले आहेत उद्योजकांसोबत, ते नियम पाळलेत का, बाकीच्या कंपन्यांचीही चौकशी होणार आहे, जसं काही काही केमिकल पाळण्यासाठी जे काही ट्रीट प्लॅन आहेत का किंवा कामगारांच्या सेफ्टीसाठी काही असे यंत्रणा आहेत का व तिथं, त्या सर्व बाबतीत आहे. कामगारांना रस्ता नसल्यामुळे या लोकांना लवकरात लवकर ट्रीटमेंट मिळू न शकल्यामुळे काही कामगार दगावले या प्रकरणात. याला सर्व जबाबदार हे औद्योगिक मंडळाचे अधिकारी आहेत.
तर अशा अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता हा जे मोरया ग्लोबल कंपनीचे जे मालक आहे यांच्यावर तर गुन्हा दाखल केला आहे, मग अधिकाऱ्यांवरही झाला पाहिजे, कारण साटोलोटो अधिकाऱ्यांसोबत आहे, कारण यांनी कोणताच नियम पाळला नाही आहे. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काय सांगाल भाऊ तुम्ही आज हे निवेदनच्या बाऱ्यामध्ये?
की बुवा ते कर्मचाऱ्यांना मदत मिळाली पाहिजे बस. जे मृत्युमुखी पडले, काही जखमी आहे, त्यांना त्यांच्या वारसांना कुठेतरी काहीतरी संधी द्यायला पाहिजे नाही कंपनीत, म्हणजे दुसरीकडे पण, हेच मागणी बस.
त्या रुग्णांना तुम्ही हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेले होतं तुमच्यातर्फे, पण त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना काही वैद्यकीय सेवा मिळण्यात आलेली नाही, पण त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
जळगाव MIDC हा औद्योगिक वसाहत आहे, इंडस्ट्रीज एरिया आहे. तिथं ह्या घटना वारंवार घडत असतात आणि नेहमी घडत असतात, कारण की छोटे मोठे काही ना काही प्रकार असतातच. तिथं एकदम जवळपासच असा एक दवाखाना चांगला पाहिजे. आता या सहारा हॉस्पिटल आहे, तिथून जवळ असलेलं सहारा हॉस्पिटल आहे, इथं ते पेशंट आम्ही तिथं ॲडमिट केले, पण तिथं त्यांना स्टेटमेंट वगैरे व्यवस्थित झाली नाही. तिथं MBBS doctor, तिथं MD पाहिजे ना सहारा हॉस्पिटलमध्ये. तिथून मग दुसऱ्या दवाखान्यात मी ते पेशंट हलवले. असं व्हायला कारण नाही पाहिजे ना, तसं असं व्हायला नाही पाहिजे ना की तिथं स्टेटमेंट व्हायला पाहिजे होती सगळी पेशंटांची, दुसऱ्याकडे हलवण्यात आले पेशंट. स्पेशलिस्ट दवाखाना आहे ना तो.
काय सांगाल भाऊ गणेश भाऊ तुम्ही?
रामेश्वर कॉलनीमध्ये मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल असताना तिथं MD डॉक्टरची भरती त्यांनी करण्यात यावी व रुग्णांना चांगले चांगले सेवा देण्यात यावी. मृतांच्या नातेवाईकांना 15 लाखापर्यंत रक्कम मिळावी आणि जे काही जखमी आहे त्यांना 5 ते 6 लाखापर्यंत मदत मिळावी.
काय सांगाल भाऊ तुम्ही?
आपल्या औद्योगिक महामंडळाच्या बऱ्याचशा काही चुका आहेत, त्या चुका आजच्या तारखेमध्ये आपल्याला दिसून आलेल्या आहेत. त्यांनी जर का काही यंत्रणा असे काही आपल्या MIDCमध्ये केमिकल प्लांट भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, तर त्यांनी त्याच्यासाठी सेफ्टी सगळ्या सुविधा ठेवल्या पाहिजे होत्या. अग्निशमन दलाच्या गाड्या खूप कमी आहेत आपल्या जळगाव शहरात. आपल्याला इतर नगरपालिकेतून आपल्याला अग्निशमक दलाच्या गाड्या मागवाव्या लागल्या. आता इतर नगरपालिकेच्या गाड्या मागवत असताना आपल्या जळगाव महानगरपालिकेच्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती MIDC आहे, तर आपल्या.